कर्णकर्कश आवाज करणाऱ्या 15 बुलेटचा आवाज काढत वाहतूक शाखेने दंडात्मक कारवाई केली आहे. या सर्व वाहन चालकांना कडक सूचना देत वाहतूक नियमांचे पालन करण्याचे आदेश दिले आहे. वाहतूक नियमांचे पालन न करणाऱ्या, कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट व फॅन्सी नंबर प्लेट वाहनांना लावणाऱ्या वाहनधारकांवर सायंकाळच्या सुमारास तहसील कार्यालय चौक व गुरु शिष्य स्मारक चौकात वाहतूक शाखेच्या वतीने कारवाई करत दंड करण्यात आला. शहरातील वाहनधारकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे याकरिता वाहतूक शाखेच्या वतीने मेगा प्लॅन तयार करत शहराच्या प्रत्येक चौकात वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे, अशी माहिती शहर वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांनी दिली आहे. या प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक विनायक सैंदाने, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सतीश मराठे, भूषण जगताप, हेड कॉन्स्टेबल नरेंद्र पवार, विनोद पाटील, पवन मंडले, भागवत पाटील, भूषण शेट्टे, सुनील कुलकर्णी, मतीन शेख, मयूर पाटील, विनायक ठोंबरे, मनोहर ठाकूर, ज्ञानेश्वर देसले, दीपक सैंदाने, विलास मालचे, तौसिफ शेख आदी कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज धुळे शहर वाहतूक शाखेतर्फे मामलेदार चौक हा आणि गुरु शिष्य स्मारक येथे विशेष मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये ट्रिपल सीट वाहनधारक, बुलेटला मॉडिफाय सायलेन्सर लावणारे, कर्कश हॉर्न या संदर्भात विशेष मोहीम राबवून कारवाया करण्यात आलेल्या आहे. आतापर्यंत 10 ते 12 बुलेट स्वारांवर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच फॅन्सी नंबर प्लेटवर कारवाई करण्यात आलेल्या आहे. यापुढेही अशा कारवाया आता चालू करण्यात आम्ही एक विशेष पथक स्थापन करून दोन दोनचे या सकाळ आणि संध्याकाळ अशा प्रकारे वाहतुकीचे नियम पालन न करणाऱ्या वाहतूक चालकांवर, वाहनधारकांवर कारवाई करणार आहे. दंड टाकतो ऑनलाईन, जो दंड असतो आपण चालान करतो, ई चालान करतो, त्यांच्यावर कारवाई करतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.